शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण नागपूर जिल्ह्यामधलं कुही या गावामध्ये आहोत आणि या गावामध्ये शेतकऱ्यांनी नाथची 2561 ही नवीन वाण इथं लागवड केलेलं आहे. या वाणाची जी लागवड झालेली आहे ही आहे सप्टेंबर महिन्याच्या पंधरवाड्यात, शेवटच्या आठवड्यात. आणि या वाणाविषयी जर बघायचं झालंच तर या वाणाला कुठेही व्हायरस दिसत नाही आहे. आज आपण 14 डिसेंबर रोजी प्लॉटवर आहोत. झाडाचं तुम्ही स्ट्रक्चर जर बघसाल तर बघा, एक हिरवं कंच झाड आणि या झाडाला मिरच्या जर बघितल्या तर भरपूर मिरच्या, भरपूर फळं आणि हा वाण जो आहे हा G4मध्ये येतो. बघता इथं झाडाला लागलेल्या मिरच्या तुमच्या लक्षात येत असेल मित्र. बघा, हा पूर्ण G4 सेगमेंटचा वाण 2561 नाथचा आपण इथं दिलेला आहे. आणि आपल्याजवळ आहेत शेतकरी देशमुख साहेब, संजय देशमुख साहेब. संजय भाऊ नमस्कार.
नमस्कार.
कधी झाली याची लागवड?
सप्टेंबरच्या पहिल्या हप्त्यामध्ये.
पहिल्या हप्त्यामध्ये झाली, बरोबर. आणि आज 14 डिसेंबर आहे, म्हणजे साधारण किती दिवस झाले?
हां. आता 3.25 महिने.
साधारण 3.5 महिने झाले. 3.25 महिने झाले, बरोबर. आणि आता या 3.25 महिन्यात तुम्हाला व्हायरसचं प्रेशर काही वाटतं का झाडांवरती?
नाही, व्हायरस वगैरे नाही आहे. ते एका दुक्का अशा हलकासा वाटत आहे.
हां, झाडांना दिसतं. इतर जे वाण तुम्ही इथं लावलेलं आहे, बाजूला तुमची मिरची आहे, ते जे तुम्ही लावत आले त्या वाणापेक्षा आणि या वाणामध्ये काय तुम्हाला फरक वाटते?
हो. आहे तर सध्या म्हणजे त्यांच्यापेक्षा कमी व्हायरस वाटत आहे.
हां.
आणि मिरचीचं कलर वगैरे किंवा वजन वगैरे किंवा मिरचीची लांबी, फळ वगैरे चांगलं वाटत आहे.
वजन. हां हां, तुमच्या हातातले फळं दाखवा साहेब शेतकऱ्याला. अच्छा, कलर चांगला, G4मध्ये चांगलीच आहे.
हो.
आणि वजनाला कशी आहे बाकीच्या मिरचीपेक्षा?
वजनालाही ठीक आहे.
हां.
बीजातही बी भरपूर आहे.
अच्छा. आणि संजय भाऊ, मार्केटमध्ये व्यापाऱ्यांना ही जर मिरची दिली तर कसे काय त्याला व्यापारी बाजार देतील? म्हणजे असा वाण चालतो का कुही मार्केटमध्ये?
हो, मिरचीला वाहन चालण्यासारखं आहे, कारण की आता आपण योग्य ते चालन व्हायची आहे मार्केटला.
हां हां
मार्केटला चालन झाल्यानंतरच तर मिरची म्हणजे व्यापाऱ्याला किंवा याला नाही का ते पुन्हा समोरची स्टेप ठरवते.
हां. झाडाचं स्ट्रक्चर कसं आहे तुमच्या झाडाला? इथं कुठल्याही प्रकारचं मल्चिंग नाही आहे किंवा साधी काळी जमीन आहे. समजा खाली जर बघायला गेलो तर कुठेही तुमच्या झाडाला हे आपलं नाही आहे, ड्रिंचिंग नाही आहे, मल्चिंग नाही आहे, तरी पण झाडाला फळांची संख्या भरपूर आहे.
हां. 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 हां.
झाडाची हाईट कधीतरी 2-2.5 फूट आहे, बरोबर आहे.
हो.
आज झाडं समजा तुमच्या समोर आहे, इथं कुठेही वाहनाला व्हायरस वगैरे दिसत नाही आहे.
नाही.
तर मार्केटला हे वाहन चालेल आणि पुढच्या वर्षी कोही मार्केटमध्ये याची लागवड चांगली होईल.
चालेल. हो.
तर शेतकरी बंधूंना बघितलं की संजय भाऊ देशमुखचं जे आपल्याला ओपिनियन भेटलेलं आहे, त्यांचं म्हणणं आहे की हा वाण त्यांच्या मार्केटला चालण्यासारखा आहे आणि असा वाण त्यांनी कधी पाहिलेला नाही की ज्या वाहनाला अजिबात व्हायरस नाही आहे आणि झाड सशक्त उभं आहे, विदाऊट मल्चिंग, विदाऊट हे. तर सगळ्या शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की नाथचा 2561 हा वाण लावावा आणि भरघोस उत्पन्न घ्यावे. धन्यवाद.